नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अपडेट असणार आहे UDISE+ शिक्षक पोर्टलची. तर मित्रांनो, 18 जुलै 2025ला जे पत्र आलेलं आहे समग्र शिक्षण विभागाकडून, तर त्यामध्ये स्पष्ट निर्देश दिलेले होते की आपल्याला UDISE प्लसचे जे तीनही पोर्टल आहे, शिक्षक पोर्टल, विद्यार्थी पोर्टल आणि शाळा पोर्टल, त्यावर सर्व कामे करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण स्टुडंट पोर्टलचे बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे, त्यामध्ये कोणकोणती कामे करायची आहे त्याचे व्हिडिओ बघितलेले आहे. आणि आज आपण UDISE प्लसचं जे आपलं शिक्षक पोर्टल असणार आहे त्यावर आपली जी माहिती असणार आहे मित्रांनो, ती आपल्याला अपडेट करावी लागणार आहे या सत्रासाठी. तर ती माहिती आपण अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून अपडेट कशी करायची याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये लाईव्ह डेमोसहित देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE+ टीचर डाटाबेस असणार आहे शैक्षणिक सत्र 2025-26 करिता शिक्षकांची संपूर्ण माहिती अपडेट करणे. तर मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे मित्रांनो. फक्त आपल्याला हा व्हिडिओ जो असणार आहे तो स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. UDISE प्लसच्या टीचर पोर्टलवर आपण लॉग इन आता करणार आहोत. तर आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपण UDISE+ टीचर पोर्टल असं जरी टाईप केलं तर आपण सरळ या पेजवर येणार आहात. तर हे आहे UDISE प्लसचं टीचर मॉड्यूल आणि हे लॉग इनचं पेज असणार आहे. बघा, वर UDISE+ लिहिलेलं आहे टीचर मॉड्यूल आणि हे लॉग इनचं पेज आहे. इथे आपल्याला ID, password आणि हा कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. प्लसच्या टीचर डाटाबेसमध्ये म्हणजे टीचर पोर्टलवर आपण जेव्हा लॉग इन करणार आहात तर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला तिथे दिसणार आहे. तर बघा, इथे मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. वर आपल्याला UDISE टीचर डाटाबेस लिहिलेला आहे. इथे आपला मोबाईल क्रमांक वगैरे असणार आहे. इथे नाव असणार आहे, जसं welcome Rajesh Meshram म्हणून इथे लिहिलेलं आहे. इकडे लॉगआउटचं बटन असणार आहे. आणि इथे फक्त मित्रांनो अगदी साधं इथे हे पोर्टल आहे, जास्त काही इथे दिसणार नाही आपल्याला. तर इथे बघा, आपल्याला welcome to national teacher database असं तिथे लिहिलेलं आहे. तिथे आपल्या शाळेचं नाव वगैरे असणार आहे. इथे एक टॅब असणार आहे, click here block district MIS डिटेलचं एक टॅब असणार आहे. तर सिम्पली मित्रांनो, आपल्याला आपली जे माहिती आहे या सत्रासाठी शिक्षकांची, आपल्या शाळेतील शिक्षकांची, ती माहिती आपल्याला अपडेट करण्यासाठी, भरण्यासाठी, फायनलाइज करण्यासाठी फक्त आपल्याला ही जी टॅब असणार आहे या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर मी क्लिक करून घेतो. ही जी टॅब आहे क्लिक here, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर मी क्लिक करतो. क्लिक केल्याबरोबर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर उघडलेला आहे अशा पद्धतीचा. तर बघा, अगदी सोपं सोपं हे पोर्टल आहे आपलं टीचर डाटाबेस UDISEचं. तर इकडे आपल्याला काही टॅब मिळणार आहे. या टॅबमध्ये आपल्याला कुठलंच काम असणार नाही आहे सध्या. जर आपल्याकडे काही बदली झालेले शिक्षक वगैरे असतील तर आपल्याला इथे काम पडणार आहे, अथवा इथे काहीच काम नाही. तर इथे बघा, या ज्या टॅब आहे काही, या माहितीसाठी मी सांगत आहे फक्त आपल्याला.
इथे युजर मॅन्युअलसुद्धा असणार आहे, कसं आपल्याला हे वापरायचं आहे. इथे जर आपण क्लिक केलं तर ते डाउनलोड होणार आहे आणि तिथून आपल्याला वाचून ते लक्षात येणार आहे. तर बघा, आता आपला महत्त्वाचा विषय, तर इथे ही जी माहिती आहे आपली शिक्षकांची माहिती अपडेट करण्यासाठी इथे ही सुविधा सुरू झालेली आहे. तसं पत्रसुद्धा आपल्याला वरिष्ठ स्तरावरून आलेलं आहे. तर बघा, data entry is currently active म्हणून लिहिलेलं आहे. आता मित्रांनो, आपल्याला इथे आपल्या शाळेची जी माहिती दिसणार आहे, ॲड टीचिंग स्टाफचं एक टॅब दिसणार आहे आणि इकडे ॲड नॉन टीचिंग स्टाफचं. तर जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहे मित्रांनो लहान, त्यामध्ये नॉन टीचिंग कोणीच नसते. तर बघा, नेमकं आपल्याला काय करायचं आहे ते मी सांगतो आता इथे. तर बघा, इथे रेग्युलर अँड रेग्युलर टीचिंग staff म्हणून इथे रेग्युलर टीचिंग स्टाफ इथे 2 दाखवत आहे, म्हणजे माझ्या शाळेचे जे शिक्षक आहे एकूण आम्ही दोघंजण आहोत. आणि त्यानंतर नॉन टीचिंग जे आहे ते 0 आहे, म्हणजे काहीच नाही आहे तिथे. तर बहुतेक आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेचं आहे, त्यामुळे असं दिसत आहे. तर बघा, आता इथे खाली जर आपण बघितलं या सेक्शनमध्ये तर इथे आपल्याला टोटल 2 दिसत आहे आणि इनकम्प्लीट 2 दिसत आहे, म्हणजे हे आपल्याला कंप्लीट करणे आहे. आणि इथे टोटल 0 दिसत आहे आणि इनकम्प्लीट 0 दिसत आहे. तर हे जे आहे टीचिंग स्टाफची माहिती आहे, हे इनकम्प्लीट जे दिसत आहे हे सिम्पली आपल्याला यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्याबरोबर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. आपल्या शाळेची जी माहिती असणार आहे शिक्षकांची, ती आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. जर मित्रांनो आपल्याला इथे काही ॲड करायचं असेल, ॲड टीचिंग स्टाफ म्हणजे एखादा शिक्षक जर आलेला असेल तर त्याची माहिती आपल्याला इथून ॲड करता येणार आहे. जर नवीन शिक्षक आलेला असेल, जर बदली होऊन आलेला असेल तर इम्पोर्ट करावं लागणार आहे त्यांना. तर ते माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त आपल्या शाळेचा जो काही रेग्युलर स्टाफ आहे तो आपल्याला त्यांची माहिती अपडेट कशी करायची आहे ते आपण बघत आहोत. तर मित्रांनो बघा, माझ्याकडे 2 शिक्षक आहोत आम्ही आणि दोघांची माहिती अशा पद्धतीने इथे दिसत आहे. आता आपल्याला इकडे हे जे अपडेटचं जे कॉलम आहे यामध्ये आपल्याला काही टॅब दिसणार आहे. जसं आपली जनरल प्रोफाईल असणार आहे, अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल असणार आहे आणि ट्रेनिंग अँड अदर डिटेल असणार आहे. तर या तीनही टॅबमध्ये जी काही माहिती असणार आहे मित्रांनो, ती माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. तिथे काही चेंजेस वगैरे जर असतील ते करून आपल्याला ती अपडेट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो अपडेट झाल्यानंतर हे जे डबे आहे, हे जे माहिती आहे सर्व हिरव्या रंगात आपल्याला दिसणार आहे अपडेट झालेली. आणि इथे जे इनकम्प्लीट लिहून आहे हे कंप्लीट दिसणार आहे. जर मित्रांनो आपल्याला लेफ्ट स्कूल वगैरे करायचं असेल तर इथून ते करता येणार आहे. तर बघा, आता मी जे आम्ही दोन शिक्षक आहोत आमच्या शाळेवर, तर दोघांची माहिती मी इथून अपडेट करून घेणार आहे. खाली माझी माहिती आहे, वर आमचे जे सहाय्यक शिक्षक आहे त्यांची माहिती आहे. तर माझी माहिती मी आता इथून अपडेट करून घेणार आहे. तर बघा, जनरल प्रोफाईल, अपॉइंटमेंट प्रोफाईल आणि त्यानंतर ट्रेनिंग प्रोफाईल. तर यामध्ये पहिले जनरल प्रोफाईलवर आपण जाणार आहोत. त्यावर गेल्यानंतर आपली जनरल प्रोफाईल इथे आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. इथे मित्रांनो सर्व हे जनरल माहिती असणार आहे, त्यामुळे अगोदरच हे भरलेली आहे आणि ते बरोबरच असणार आहे. त्यामुळे सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, याला अपडेट करून घ्यायचं आहे. याच्यात बहुतेक कुठलेच चेंजेस नसणार आहे. तर बघा, मी याला अपडेट करून घेतो. अपडेट केल्यानंतर ही माहिती अपडेट झालेली आहे. वर आपल्याला इथे हिरव्या रंगामध्ये तसं लिहून येणार आहे, तिथे एक मेसेज येणार आहे. इथे आता आपण दुसऱ्या टॅबवर आलेलो आहोत. अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल जी आहे आपली, त्या प्रोफाईलवर आपण सरळ इथे आलेलो आहोत आणि इथे आपल्याला जर काही चेंजेस असतील ते करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ही प्रोफाईलसुद्धा आपल्याला इथून अपडेट करून घ्यायची आहे. तर ही प्रोफाईल मी अपडेट करून घेतो. तर बघा, वर मेसेज आलेला आहे, ही सुद्धा प्रोफाईल सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. त्यानंतर तिसरी जी प्रोफाईल आहे ट्रेनिंग अँड अदर डिटेल, तर यामध्ये मित्रांनो वर्षभरात आपल्या ज्या काही प्रशिक्षण वगैरे झाले किंवा इतर काही माहिती असणार आहे ती प्रोफाईल ही असणार आहे. तर ही सुद्धा प्रोफाईल यामध्ये आपल्याला काही चेंजेस वगैरे असेल तर ते करून घ्यायचे आहे. जसं प्रशिक्षण आपले झालेले असतील तर ते कशाचे झाले, किती दिवसात झाले किंवा कोणते झाले ती माहिती इथे असणार आहे आणि ती माहिती आपल्याला इथून जर काही चेंजेस असतील करून घ्यायचे आहे ते करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ती भरून घ्यायची आहे. तर बघा, आता माझे यामध्ये जे काही चेंजेस होते ते मी करून घेतलेले आहे आणि मित्रांनो ही सुद्धा माहिती मी आता इथून अपडेट करून घेणार आहे. तर बघा, खाली अपडेटचं बटन आहे, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर ही सुद्धा माहिती आता अपडेट झालेली आहे आणि आता आपण बघा, आता आपण डॅशबोर्डवर आलेलो आहोत परत अगोदरच्या आणि तिथे बघा आता माझी माहिती जी मी अपडेट केलेली आहे ती संपूर्ण हिरव्या रंगामध्ये झालेली आहे आणि इथे स्टेटस जे आहे ते कम्प्लिटेड म्हणून आहे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो आता जे माझे दुसरे शिक्षक आहे त्यांचीसुद्धा माहिती मी इथून अपडेट करून घेणार आहे. अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून हे काम होणार आहे आपलं. तर बघा, जनरल प्रोफाईल मी अपडेट करून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी प्रोफाईलसुद्धा अपडेट केलेली आहे आणि त्यानंतर ट्रेनिंगची जे प्रोफाईल आहे ते सुद्धा अपडेट मी करून घेतो. बघा, हे संपूर्ण अपडेट केल्यानंतर पुन्हा एक स्टेप आपल्याला करावी लागणार आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता इथे आम्ही दोन्ही शिक्षक जो आहोत सर दोघांची माहिती इथे अपडेट झालेली आहे. स्टेटस जे आहे, स्टेटस आणि ॲक्शन हे कम्प्लिटेड म्हणून दाखवत आहे. अगोदर इनकम्प्लीट होतं आणि ही जी माहिती ही केशरी रंगामध्ये होती, आता ती पूर्ण हिरव्या रंगात आलेली आहे. म्हणजे ही सर्व माहिती जी आहे मित्रांनो ही अपडेट झालेली आहे. तर बघा, आता इथून आपण परत जाणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता इथे ही जी माहिती आहे इथे इनकम्प्लिटेड दाखवत आहे, परंतु आपण कंप्लीट केलेली आहे, तर याला आपल्याला रिफ्रेश करावं लागणार आहे. आपण इथे टीचिंग स्टाफची माहिती अपडेट केलेली आहे, नॉन टीचिंग आपल्याकडे नसणार आहे. आणि इथे हे एक जे आहे number of teaching staff require म्हणून यावर आपण क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे बघा number of teaching staff require म्हणजे आपल्याला पाहिजे असलेले टीचर स्टाफ जर आपल्याला लागत असेल तर त्याचा इथे संख्या टाकून घ्यायची आहे. तर इथे 0 करून आपल्याला हे सुद्धा सेव्ह करून घ्यायचं आहे. तर बघा, याला सुद्धा मी सेव्ह करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो बघा, आपण हे सर्व जी माहिती आहे टीचर स्टाफच्या पोर्टलवरची हे सर्व भरून घेतलेली आहे. आपण आता हे सर्व माहिती भरल्यानंतर इथे आपण तिकडून सर्व माहिती भरलेली आहे, परंतु जसं आता हे टीचर स्टाफची माहिती हे सर्व अपडेट केलेली आहे, त्यानंतर हे जे आहे इथे आपल्याला काहीच करायचं नाही, कारण हे नॉन टीचिंगचं आपल्याकडे नसणार आहे, त्यामुळे इथे आपल्याला काहीच करायचं नाही. आणि तिसरी जी हे जे टॅब आहे number of teaching staff require, यावर जर आपण क्लिक केलं तर इथे 0 करून आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. आपल्याला number of teaching staff require काहीच नाही आहे माझ्याकडे, म्हणजे कुठलाही लागत नाही, त्यामुळे इथे मी सेव्ह करून घेतलेलं आहे. ते हे सर्व सेव्ह केल्यानंतर इथे सर्व बघा आपल्याला इनकम्प्लीटेड दाखवत आहे, 2 इनकम्प्लीट 2 दाखवत आहे. तर इथे मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथे वर आपल्याला एक टॅब मिळणार आहे रिफ्रेशचं, यावर क्लिक करून घ्यायचं आहे, रिफ्रेश करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ते सर्व बरोबर मित्रांनो बघा इथे इनकम्प्लीटेड आता 0 दाखवत आहे, म्हणजे आपले कंप्लीट झालेले आहे ते सर्व. आता हे 0 दाखवत आहे इथे, हे अगोदर 0 होतं, परंतु हे जे आहे टीचिंग स्टाफचं हे आता इनकम्प्लीट 0 दाखवत आहे. आता मित्रांनो आपली हे सर्व माहिती भरून झालेली आहे. आता इथे आपल्याला जी ही शिक्षकांची माहिती आहे अपडेट केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करायच्या आहे इथे. तर इथे आपल्याला एक वर टॅब मिळणार आहे हॉस डिटेल्स म्हणून, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिअर केल्याशिवाय आपल्याला इथे सर्टिफाय करता येणार नाही आहे. तर बघा यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे हॉस डिटेल म्हणून. बघा इथे आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस इथे येणार आहे आणि इथे आपल्याला ही माहिती भरून घ्यावी लागणार आहे. तर बघा विदिन the school इथे head of the school detail असणार आहे, इथे सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे जे काही शिक्षक असणार आहे त्यांची नावे येणार आहे. त्यापैकी आपल्याला जे काही हेड ऑफ the school आहे त्यांचं तिथे नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी ते करून घेतलेलं आहे. त्यानंतर असिस्टंट हेड डिटेल म्हणून आहे, तर यावर सुद्धा मी क्लिक करून हे माझ्या सहाय्यकाचं नाव तिथे सिलेक्ट करून घेतो आणि याला अपडेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. Do you want to update detail, तर याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. हे सुद्धा कन्फर्म झालेलं आहे. त्यानंतर असिस्टंट हेड डिटेल यालासुद्धा अपडेट करून घ्यायचं आहे. आता हे अपडेट केल्यानंतर मित्रांनो इथचं आपलं काम झालेलं आहे. आता स्कूल डॅशबोर्डवर आपण परत जाणार आहोत. इथे संपूर्ण माहिती आपली भरून झालेली आहे मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे सर्व. तर बघा सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दोन्ही शिक्षकांची माहिती इथून अपडेट करून घ्यायची आहे. नॉन टीचिंग आपल्याकडे नसणार आहे, जर असेल तर त्यांचीसुद्धा माहिती अपडेट करायची आहे. त्यानंतर number of teaching staff require हे सुद्धा माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे हॉस जे आहे हेड ऑफ the school याची डिटेलसुद्धा आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. यावर क्लिक केल्यानंतर कशी भरायची ते आपण आत्ताच बघितलेलं आहे. हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो क्लिक here for certification यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा आता आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे आणि इथे आपल्याला रिमार्कमध्ये काहीतरी लिहून घ्यायचं आहे. हा जो चेकबॉक्स असणार आहे यावर टिक करायचा आहे. यावर टिक केल्यानंतर तिथे हे जे सर्टिफायचं बटन आहे त्यावर क्लिक करून ही जी माहिती आहे सर्टिफाय करून घ्यायची आहे. तर बघा सर्टिफायवर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर एक कन्फर्मेशन परत आपल्यासमोर येणार आहे, are you sure you want to proceed with the certification, तर याला सिम्पली कन्फर्म करून घेतो मी. कन्फर्म केल्यानंतर आत्ता ही जी माहिती आहे मित्रांनो, ही माझी जी माहिती आहे ही सर्टिफाय झालेली आहे अगदी सहजपणे. इथे बघा, स्टेटस आलेला आहे सर्टिफायचं, म्हणजे इथे पूर्णपणे आपली जी माहिती असणार आहे टीचर स्टॉपची, हे संपूर्ण माहिती आपली अगदी सहजपणे भरून झालेली आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहज आपलं हे काम होणार आहे, अगदी महत्त्वाचं असणार आहे. पूर्ण व्हिडिओ जर आपण बघितलेला असेल तर आपल्या लक्षात आलेलं असेल. महत्त्वाच्या काही गोष्टी आपल्याला इथे करून घ्यायच्या आहे. ॲट टीचिंग स्टॉपची जी माहिती आहे ती अपडेट करायची आहे, त्यानंतर नॉन टीचिंगची, त्यानंतर number of teaching staff require ही माहितीसुद्धा आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर इथे हॉस जे आहे ही सुद्धा माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्टिफाय करायचं आहे. अगदी सहजपणे आपलं हे सर्व काम होणार आहे आपल्या मोबाईलवरून. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. UDISE+Teacher पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता हा आणि यामध्ये आपल्याला आपल्या शाळेवरील सर्व शिक्षकांची माहिती अपडेट कशी करायची आहे, हॉसची माहिती कशी भरायची आहे, त्यानंतर याला सर्टिफाय कसं करायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर इतंभूत माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.